आनंद परांजपे यांची विरोधकांवर खरमरीत टीका. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी विरोधकांवर टीका करताना संजय राऊत, रोहित पवार, जितेंद्र आव्हाड आणि आदित्य ठाकरे यांच्यावर थेट निशाणा साधला. हिंदुत्व, मतदार याद्या, पक्षातील अंतर्गत घडामोडी आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट चौकशीसह अनेक विषयांवर त्यांनी भूमिका स्पष्ट केली. हिंदुत्वाचा आणि स्वाभिमानाचा विचार अजून जिवंत असेल तर संजय राऊत यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या कुबड्या टाकाव्यात. बाळासाहेब ठाकरे यांनी स्पष्ट सांगितले होते, ज्या दिवशी माझी शिवसेना काँग्रेस होईल त्या दिवशी दुकान बंद करेन, हे राऊतांनी आठवावे. भांडूपच्या भोंग्यांनी दुसऱ्यांना फुकटचे सल्ले देण्याआधी बाळासाहेबांच्या हिंदुत्व आणि मराठी माणसाच्या स्वाभिमानावर आत्मचिंतन करावे, अशी टीका आनंद परांजपे यांनी केली आहे. तसेच आनंद परांजपे पुढे म्हणाले, रोहित पवार हे नेतृत्व बनायची अतिघाई असलेले व्यक्तिमत्व आहे. त्यांनी दुसऱ्यांवर बोलण्याऐवजी स्वतःच्या पक्षातील पडझड आणि बाहेर पडणाऱ्या लोकांकडे लक्ष द्यावे. संग्राम जगताप हे अजित पवार यांचे नेतृत्व मानणारे आमदार आहेत. त्यांची काळजी रोहित पवार यांनी करू नये. ते काही ज्योतिषी आहेत का? अजित पवार आणि सुनील तटकरे यांनी जगताप यांना जी समज द्यायची होती ती आधीच दिलेली आहे, असे परांजपे म्हणाले. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
भाजपा नेते आणि आमदार चित्रा वाघ यांनी दिली कळवा रुग्णालयास भेट. जनतेनं विरोधकांना नाकारलं आणि आता ते फक्त रडीचा डाव रचत आहेत, अशा शब्दांत भाजप नेत्या आणि आमदार चित्रा वाघ यांनी राहुल गांधींवर आणि विरोधकांवर जोरदार प्रहार केला. लोकसभा निवडणुकीतील निकालानंतर विरोधकांनी केलेले आरोप म्हणजे पराभव झाकण्याचा प्रयत्न असल्याचे सांगत, आमचा विजय झाला तर सगळं ठीक, पण आम्ही हारलो की निवडणूक आयोगावर आरोप हा विरोधकांचा ठरलेला रडीचा डाव आहे, असे त्या म्हणाल्या. ठाणे महापालिकेच्या कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाची पाहणी केल्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. लोकसभा निवडणुकीत आमच्या अपेक्षेपेक्षा कमी जागा मिळाल्या, पण आम्ही दुसऱ्याच दिवशी कामाला लागलो. आम्ही गावागावात जाऊन केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवल्या. मात्र विरोधकांना सोयीचे राजकारण करण्याची सवय झाली आहे, आमदार चित्रा वाघ पुढे म्हणाल्या.
मध्ये येण्याचं कारण हे आहे की गेल्या 2 दिवसांपासून वर्तमानपत्रांमध्ये काही बातम्या येतात ज्या या रुग्णालयाशी निगडीत आहे आणि त्यामध्ये लिहिलं गेलं होतं किंवा बातमी अशी होती की ज्या प्रसूतीसाठी महिला येतात त्यांची हेळसांड होतीये किंवा त्यांना वेटिंगला राहावं लागतंय.
तर मग अशा वेळेला काय परिस्थिती आहे, असं का होतंय हे बघण्यासाठी म्हणून मी आज या ठिकाणी माझी सहकारी मंगळा पेंडसे तिच्यासोबत या ठिकाणी आली. आणि इथे आल्यानंतर इथले जे अधिकारी आहेत, जे इथं काम करतात, त्या सगळ्यांशी मी बोलले, डॉक्टरांशी बोलले. सकाळी येण्याच्या आधी ठाणे म्युनिसिपॅलिटीचे कमिशनर साहेब जे आहेत सौरभ रावजी, त्यांच्याशी मी बोलले, माहिती घेतली की वस्तुस्थिती काय आहे, की असं काय आहे की बाबा महिलांना तिथं वेटिंगला राहावं लागतंय, जागा नाहीये. त्यावेळेला जी आलेली वस्तुस्थिती आहे ती तुमच्या समोर मांडणं माझं काम आहे आणि ती तुम्हाला मी आता सांगते. आता इकडे हे जे हॉस्पिटल आहे याच्यामध्ये 25 खाटा आहे, त्याचं प्रसूती कक्ष आहे आणि PNC जे आहे ते 50 बेड आहे. जनरली कसं असतं की ज्या वेळेला बाई गरोदर राहते त्यावेळेला ती त्या महिन्यापासनं टेस्टिंगला येणं, वॅक्सिनेशन घेणं हे एक प्रोसेस असतं, ती शेवटच्या डिलिव्हरीपर्यंत त्या हॉस्पिटलमध्ये असते. परंतु या हॉस्पिटलमध्ये फक्त ठाणे शहर नाही तर त्याच्यासोबत कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर, भिवंडी, अगदी कर्जत, कसारा, पालघर, नवी मुंबईपासनं महिला पेशंट ज्या प्रसूतीसाठी येतात त्या इथे येतात. आता त्या कशा येतात? त्या ऐन वेळेला येतात. त्यांची इथे रेग्युलर ट्रीटमेंट चालली आहे का? तर नाही, पण ते शेवटच्या क्षणाला येतात आणि मग त्या आल्यानंतर त्यांना ट्रीट करणं हे हॉस्पिटलचं काम आहे. आता आपल्याकडे जर कॅपॅसिटी 50ची आहे, 50 तर आपल्या आहेतच पेशंट, पण त्याच्यापेक्षा 35 पेशंट अजून बाहेरून अशा वेळेला जर अचानक आल्या ज्या शेवटच्या क्षणाला येतात आणि मग त्यावेळेला त्यांची डिलिव्हरी करणं, त्यांना जच्चा बच्चा या दोघांनाही सुरक्षित ठेवणं हे हॉस्पिटलचं पहिल्यांदा कर्तव्य आहे. आणि म्हणून मग ते काम केलं जातं, बाळाला व्यवस्थित डिलिव्हरी करून आईला बाळाला सुरक्षित ठेवलं जातं. आणि मग प्रश्न येतो बेडचा, कारण बेड आहेत 50, पेशंट झाले 85, 35 बेड करणार कुठे ऍडजस्ट? मी आता डॉक्टरांना विचारलं, ते मला म्हटले तुम्ही चला मी तुम्हाला वॉर्डमध्ये दाखवतो, आम्ही एकाही पेशंटला परत पाठवत नाही. 2 बेड, आता आपण जर हॉस्पिटलमध्ये जनरली गेलो की आपल्याला दिसतं इथं एक बेड आहे, थोडं अंतर सोडून दुसरं बेड, पण ते म्हणजे आमच्याकडे तसं नाहीये, आमच्याकडे आम्ही ती बाई व्यवस्थित जमिनीवर नाही झोपली पाहिजे, बेड पाहिजे तिला, त्याच्यामुळे जो मधला जो गॅप आहे तिथे सुद्धा आम्ही बेड लावलाय. का लावलाय? की त्या आईला आणि बाळाला त्रास होऊ नये, व्यवस्थित सुखरूपपणे घरी गेले पाहिजे. त्याच्यामुळे इतर हॉस्पिटलमध्ये जे आपल्याला दिसतं ते तुम्हाला इथे दिसत नाही. त्याचं कारणच हे आहे की बाहेरून ऐन वेळेला येणाऱ्या प्रसूतीसाठीच्या महिला, या 1/3 महिला आहेत अशा. बरं, या महिन्यामध्ये आकडा जर तुम्ही बघितला तर जवळपास डॉक्टर किती झाले या महिन्यामध्ये आपले?
Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
महाराष्ट्राचं स्वप्न साकार झालं अशा याचे बॅनर ठाण्यात झळकले. ठाण्यातील नितीन कंपनी चौक परिसरात महाराष्ट्राचं स्वप्न साकार झालं या आशयाचे फलक लावण्यात आले असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी स्वप्नील महिंद्रकार यांनी हा फलक लावला आहे. महाराष्ट्राच्या नेतृत्व परंपरेचा आणि बदलते राजकीय समीकरणांचा प्रतिकात्मक संदर्भ त्यात मांडण्यात आला असून या बॅनरची चर्चा सर्वत्र होत आहे. राज्यातील सत्तेच्या समीकरणांमध्ये अलीकडे झालेल्या हालचालींच्या पार्श्वभूमीवर या फलकातील दोन पिढ्यांची एकत्रता, राजकीय पुनर्मिलनाचा संकेत हा संदेश आहे. या फलकात महाराष्ट्रातील दोन पिढ्यांची राजकीय परंपरा आणि नेतृत्वाचं एकत्र चित्रण दाखवण्यात आलं आहे. मागे जयघोष करणारा जनसमुदाय, हातात झेंडे घेऊन उत्साहाने उभे कार्यकर्ते आणि आकाशात उजळणाऱ्या तेजोमय प्रकाश या दृश्यांमधून जनतेचा विश्वास आणि महाराष्ट्राचं स्वप्न साकार झालं हा भावनिक संदेश दिल्याचे ठळकपणे दिसून येतो. या फलकाचे छायाचित्र समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत असून या फलकामुळे राजकीय संदेश आणि आगामी निवडणुकांची पार्श्वभूमी यावर चर्चा सुरू आहे. नितीन कंपनी चौक परिसर आता राजकीय चर्चेचा केंद्र ठरत आहे. या फलकाने महाराष्ट्रातील आगामी राजकीय समीकरणांना एक नवा कलात्मक आणि प्रतिकात्मक रंग दिल्याची ठाण्यात चर्चा आहे. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
8 फूट लांबीचा अजगर दिला वाईल्ड वेलफेअर असोसिएशनच्या ताब्यात. सरपटणारे मोठे प्राणी शक्यतो जंगलात आढळून येतात. त्यातच अजगराचे नाव जरी ऐकले तरी अंगावर काटा येतो. परंतु ठाण्यातील एका भागात तब्बल 8 फूट लांबीचा अजगर आढळून आल्याने नागरिकांची भंबेरी उडाली. ठाणे शहर म्हटले की उंच उंच इमारती, वाहनांची वर्दळ आणि नागरिकांची गर्दी. पण या कॉन्क्रीटच्या जंगलात जर एकाएकी अजगर नजरेस पडला तर कोणाच्याही अंगावर काटा येणारच ना? अगदी असेच काहीसे दृश्य ठाण्यात पाहायला मिळाले, जेव्हा एका नाल्यात तब्बल 8 फूट लांबीचा अजगर आढळून आला. हा अजगर पाहताच परिसरातील नागरिकांच्या अंगावर काटा आला. काहींनी भीतीपोटी नाला परिसरातून ये जा करणे टाळले, तर काहींनी मोबाईल कॅमेरे काढून हा थरारक प्रसंग चित्रित केला. सावरकर नगर येथील आजे ठाकूर महाविद्यालयाजवळील एका नाल्यामध्ये हा अजगर आढळून आला. हा अजगर 8 फूट लांबीचा असून तो एका व्यक्तीला दिसला. याची माहिती प्राणीप्रेमी संस्थेला मिळाल्यानंतर वाईल्ड वेलफेअर असोसिएशनचे स्वयंसेवक, ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी, अग्निशमन दलाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी नाल्यामध्ये अडकलेल्या अजगराची सुखरूप सुटका केली. तसेच अजगराला संस्था कर्मचाऱ्यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. अजगराचे वजन घटले आहे, तसेच त्याचे आरोग्य देखील चांगले नाही. त्यामुळे या अजगराला किमान 2 दिवस निरीक्षणासाठी ठेवले जाणार असून त्याच्या प्रकृतीत सुधारणा झाल्यानंतर त्याला जंगलात सोडून दिले जाईल, असे वाईल्ड वेलफेअर असोसिएशनचे रोहित मोहिते यांनी सांगितले. नाल्यामध्ये उंदीर मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे हा अजगर नाल्यामध्ये आला असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे. Bureau report, Janadesh.